परिश्रमातून लाभाची प्राप्ती, सांभाळावी घरातील सुखशांती. आयुष्य छान आहे, थोडं लहान आहे, परंतु लढण्यात शान आहे. अत्यंत लढाऊ पाड्याची अग्नितत्वाची रास म्हणजे तुमची धनुरास होय. हातात धनुष्य घेतलेला मनुष्य हे तुमचं बोधचिन्ह आहे. अर्थात आयुष्यात जे जे प्रश्न येतात त्यांना सामोरं जाऊन लढणं आणि यशस्वी होणं हा तुमचा स्थायी भाव आहे. मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम आपणास नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण जानेवारी दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण धनु राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता धनु राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. शनिदेव या काळात तुमच्या तृतीय स्थानात विराजमान आहे. विशेष बाब म्हणजे तिथे तुमचे लाभाधिपती देखील विराजमान आहे. अर्थात धनेश आणि लाभेश असे दोन्ही एकाच वेळी तृतीय स्थानातून प्रवास करीत आहे. त्यामुळे योग्य ते परिश्रम करा, त्यातून तुम्हाला धन मिळेल, लाभ मिळेल आणि त्यातून धनसंचय देखील होईल असं तुम्हाला ग्रह सूचित करीत आहेत. थोडक्यात या सर्व दृष्टीने विचार केला असता हा महिना तुमच्यासाठी लाभदायक आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यावा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता धनु राशीसाठी पुन्हा एकदा शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश देखील आहेत. विशेष बाब म्हणजे ते तुमच्या परिश्रम स्थानात विराजमान आहे, जी अत्यंत शुभ स्थिती मानली जाते. उपचय स्थान असल्यामुळे शनिदेवांना ते विशेषत्वाने मानवतं. तसंच जसं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की तुमच्या परिश्रम स्थानात लाभेश देखील आलेले आहे, त्यामुळे या काळात तुम्ही प्रचंड परिश्रम करणार आहात, त्यातून तुम्हाला योग्य तो लाभ प्राप्त होईल, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यायला हवा.
वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता आपल्या पत्रिकेतील चतुर्थ स्थान, चतुर्थेश, चतुर्थात असलेले ग्रह, चतुर्थ स्थानावर दृष्टी टाकणारे ग्रह अशा सर्वांचा परिणाम होत असतो. या जानेवारी महिन्यात धनु राशीसाठी कुठेतरी नकारात्मक प्रभाव जाणवतो आहे, कारण तुमचे चतुर्थेश शत्रू राशीत आणि तुमच्या षष्ठ स्थानात विराजमान आहेत. तुमच्या चतुर्थ स्थानात राहूसारखा ग्रह विराजमान आहे. राहूला पत्रिकेतील चतुर्थ स्थान अजिबात मानवत नाही. राहू हा विघटनाचा कारक आहे, त्यामुळे कारण नसताना आणि असताना विसंवाद निर्माण होणं, दोन व्यक्तीमध्ये अंतर निर्माण करणं, एकाचा इगो वाढवणं आणि दुसऱ्याला नकारात्मक भावना देणं असे सर्व प्रभाव या चतुर्थ स्थानातील राहूमुळे होत असतात. गेले काही महिने राहू ग्रह तुमच्या चतुर्थ स्थानातून प्रवास करीत आहे. असं म्हणतात की हत्ती गेला आणि शेपूट राहिलं. आता मे महिन्यात राहू ग्रह तुमच्या तृतीय स्थानात जाईल. तोपर्यंत घरातील ऐक्य सांभाळणं, कुटुंबातील मतभेद मनभेद कमी करणं हे तुमच्या आयुष्यातील एक चॅलेंज राहील. ग्रह त्यांचं कार्य करतात, आपण आपलं कार्य करावं. राहू ग्रह विघटनाचं कार्य करतो, आपण ऐक्य जपावं. ही वेळ देखील निघून जाईल आणि पुढे आपल्या घरातील वातावरण एकशे ऐंशी अंशामध्ये बदलणार आहे, ही बाब लक्षात घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना शुभ म्हणता म्हणावा लागेल. विशेषतः जे जातक अकाउंटन्सी, फार्मसी क्षेत्रात शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी हा काळ मोठ्या यशाचा आहे. तुमचं उच्च शिक्षण सुरू असेल तर या काळात तुम्हाला घवघवीत यश प्राप्त होईल. शिक्षण सुरू असताना कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये जॉब प्राप्त होणं हा विभाग इथे समोर येतो. धनु जातक हे सतत प्रगतिशील असतात, म्हणून शिक्षण सुरू असताना आणि शिक्षण संपल्याबरोबर आपल्याला जॉब लागावा असं आपण काहीतरी करून दाखवावं हे तुमचं ध्येय असतं. प्रणय या दृष्टीने विचार केला असता आयुष्यात चुकीचा मित्र किंवा मैत्रीण येणं हा विभाग इथे तुमच्यासोबत घडू शकतो. त्याचे दुष्प्रभाव दीर्घकाळ टिकतात, म्हणून या काळात मैत्री करताना विचारपूर्वक व जपून करावी. तसंच तुमचा विवाह ठरलेला असेल, मैत्रीचं नातं असेल तर फारशी चर्चा न करता हा काळ जाऊ द्यावा, कारण या काळात तिथे देखील विसंवाद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देणार आहेत. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा काळ थोडा त्रासाचा म्हणता येईल. विशेषतः ज्या धनु जातकांना शुगरचा त्रास असेल, वजनाचा त्रास असेल त्यांनी आपल्या आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे.
ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल. मात्र अत्यंत आवश्यक असेल तरच कर्जाचा विचार करा, अन्यथा त्या मार्गाने न, न जाणं कधीही योग्य असतं. कोर्टात एखादी केस सुरू असेल आणि त्यात तुमची बाजू योग्य असेल तर निकाल तुमच्या बाजूने लागण्याची शक्यता वाढलेली आहे, म्हणून त्या दृष्टीने तुम्ही अधिक प्रयत्न करावे. तसंच महत्त्वाची कागदपत्र सांभाळून ठेवण्याचा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे, कारण कधीकधी महत्त्वपूर्ण कागदपत्र वेळेवर न सापडल्यामुळे आपला खूप वेळ वाया जातो आणि मोठं नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही, ही बाब लक्षात घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना बऱ्यापैकी कर्तृत्वाचा आहे. नोकरी व व्यवसायासाठी तुम्ही प्रचंड हार्डवर्क कराल. आपल्या कामात तुमचा एक स्वतंत्र ठसा उमटेल, त्यामुळे अर्थातच पुढे प्रगतीच्या संधी निर्माण होतील. नोकरी करणारे जातक आपल्या सहकाऱ्यांपेक्षा स्वतःचं एक कर्तृत्व समोर आणतील. तुमचं टॅलेंट सगळ्यांसमोर येईल. विशेषतः तुमचे वरिष्ठ तुमच्या कामाची दखल घेतील. व्यावसायिक जातक प्रवास करतील, काही लांबचे प्रवास देखील होतील, परिश्रम करतील, यशाच्या दिशेने वाटचाल करतील. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर हा महिना तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. या काळाचा उपयोग करून घ्यावा. भाग्य व शुभ संकेत या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना अनेक शुभ संकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्येश स्वतः राशीत विराजमान आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. विशेष बाब म्हणजे तृतीयेश तृतीयात विराजमान आहे. तसंच तृतीयेश आणि भाग्येश यांचा लाभयोग देखील निर्माण होत आहे, ज्यामुळे या काळात तुमच्यासाठी लाभाच्या अनेक संधी निर्माण होतील. त्यालाही आपण मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. थोडक्यात असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे आणि त्यांच्यापासून तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता धनु राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. बुधदेव या महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या व्ययस्थानात विराजमान आहे. चौदा जानेवारी रोजी ते राशी परिवर्तन करून तुमच्या राशीत येतील आणि एकवीस जानेवारी रोजी धनस्थानात जातील. अर्थात महिन्याच्या सुरुवातीला काही खर्च होणं, त्यानंतर तुम्ही परिश्रम करणं आणि त्यातून धनलाभ होणं, धनसंचय होणं या दृष्टीने कर्म अधिपती कार्य करणार आहेत, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा.
लाभाच्या दृष्टीने विचार केला असता धनु राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. शुक्रदेव या काळात तुमच्या परिश्रम स्थानात विराजमान आहेत, ज्यामुळे या काळात तुम्ही जेवढे परिश्रम कराल तेवढा मोठा लाभ तुम्हाला या काळात प्राप्त होईल. लाभाच्या अनेक संधी तुम्हाला या काळात प्राप्त होतील, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता धनु राशीचे व्ययेश मंगळदेव अष्टम स्थानातून प्रवास करीत आहे. त्यामुळे अनेक प्रवास होणं, प्रवासात अडथळे अडचणी निर्माण होणं, संकटाचा सामना करावा लागणं, आरोग्य खालावणं असे विषय इथे समोर येतात. त्यामुळे योग्य काळजी घेणं ही या काळाची मुख्य गरज आहे असं आपण म्हणू शकतो. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ तर काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात धनु जातकांसाठी नऊ, अठरा आणि सव्वीस हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं तुम्ही पूर्ण करा. तर सात, सोळा आणि तेवीस हे दिवस अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टीची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जानेवारी महिन्याचा विचार केला असता या महिन्यात मकर संक्रांत येते. आध्यात्मिक दृष्टीने या सणाला खूप महत्त्व आहे. या दिवशी आपण काही उपाय करू शकतो की ज्याचा लाभ आपल्याला संपूर्ण वर्षभर होत राहील. अर्थात जो उपाय मी तुम्हाला आता सांगणार आहे तो तुम्ही केवळ मकर संक्रांतीला न करता संपूर्ण महिनाभर करावा. तर धनु राशीसाठी तीळ आणि खिचडीचं दान करावं, त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून हा उपाय तुम्ही नक्की करा. अशा पद्धतीने जानेवारी दोन हजार पंचवीस हा महिना धनु जातकांसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढच्या भागात पुन्हा नक्की भेटूया. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.